नुकतेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार नागपूर येथे संपन्न झाला. यामध्ये आपण मराठा समाजातील किती आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळाली ह्या संदर्भात आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करूया. प्रथमतः आपण भाजपमधून किती आमदारांना या संदर्भात संधी भेटली हे आपण पाहूया. यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रकांत पाटील, आशिष शेलार, शिवेंद्रराजे भोसले, नितेश राणे, मेघना बोर्डीकर यांना भाजपकडून संधी भेटलेली आहे. तर शिवसेनेकडून असलेल्या अकरा मंत्रीपैकी दादा भुसे, शंभूराज देसाई, प्रताप सरनाईक, भरतशेठ गोगावले, प्रकाश आंबेडकर यांना संधी भेटलेली आहे. याचबरोबर योगेश कदम यांना सुद्धा शिवसेनेकडून संधी भेटलेली आहे. त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून जर आपण पाहि पाहण्यास आलं तर यामध्ये माणिकराव कोकाटे, मकरंद पाटील, बाबासाहेब पाटील यांचा समावेश आहे. ह्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे यांचा मंत्रिमंडळात समावेश आहे.